सांगली महापालिका निवडणुकीत मिरज येथे पैसे वाटप सुरू असल्याच्या कारणातून राष्ट्रवादी अजित पवार आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादीचा प्रकार घडला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार इद्रिस नायकवडींचे आणि शरद पवार गटाच्या उमेदवाराचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून देखील गेले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिस नायकवडी यांचा मुलगा प्रभाग वीस मधून निवडणूक लढवत असून त्यांच्याकडून मतदारांना पैसे वाटप करण्यात येत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार अभिजित हारगे यांच्याकडून करण्यात आला.
प्रभाग क्रमांक वीस मधील आमदार इद्रिस नायकवडी यांचा मुलगा अत्तर नायकवडी याच्या पायाखालची वाळू सरकल्यानं खाजा वसाहत येथील नागरिकांना घराजवळ बोलवून पैसे वाटण्याचा काल रात्रीपासून या ठिकाणी उद्योग सुरू केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी काय चाललंय पाहायला गेलेलो असताना दहा मिनिट सगळे गप बसले आणि काही वेळाने तिथले कार्यकर्ते आमच्या अंगावर येऊ चालले. निवडणूक विभाग, पोलीस प्रशासन त्यांना आमदार असल्यामुळं पाठीशी घालते काय असं प्रश्न सर्वसामान्य जनता आणि आम्ही उमेदवार म्हणून आम्हाला स्वतःला पडत आहे. दबावात दबावातच आहेत सगळेजण. इथं राज रोज पोलिसांच्या बंदोबस्तात पोळात गर्दी चालू आहे, तर कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
दरम्यान मतदार यादीतील नावे आणि स्लीपबाबत नागरिकांनी आपल्या कार्यालयाजवळ गर्दी केली होती. मात्र विरोधकांकडून या ठिकाणी येऊन नागरिकांना दमदाटी करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आमदार इद्रिस नायकवडी यांनी केला आहे.
विरोधकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही आहे. विषय असा आहे की आम्ही नायकवडी कुटुंबाची भूमिका या महापालिका निवडणुकांच्या संदर्भात या भागातल्या लोकांच्याकडे फार मोठ्या आशा अपेक्षा अपेक्षा असतात आणि म्हणून यावेळेला नायकवडी कुटुंबानं एक हक्काच्या वॉर्डात निवडणूक न लढवायचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या वॉर्डात नायकवडी कुटुंबाचा एक सदस्य निवडणूक लढवत आहे. अशा वेळेला जुना वॉर्ड क्रमांक सहा असेल आमच्या कुटुंबाचा किंवा जुना वॉर्ड क्रमांक पाच असेल किंवा आत्ता लढवत असलेला वॉर्ड क्रमांक वीस असेल, ह्या तिन्ही वॉर्डातल्या लोकांशी घर टू घर आपला संबंध आहे. मग अशा वेळेला काय झालं आहे, मतदार यादीत फार मोठा घोळ झाला आहे. जी लोकं पाचमध्ये राहतात त्यांची नावं वीसमध्ये आली आहेत, वीसमधली सहामध्ये आली आहेत, सहामधली वीसमध्ये गेली, पाचमध्ये गेली, असं इकडे तिकडे झालेलं आहे. मग त्या लोकांना स्लिपा पोचल्या नाहीत, आपलं नाव नक्की कुठल्या मतदार यादीत आहे, कुठल्या वॉर्डात आहे ह्याचं काहीच लोकांना ज्ञान नाही आहे. मग अशा वेळेला ते मदतीसाठी त्या ठिकाणी इथं येत असतात, त्यांना सहाय्यतेसाठी आपण बाकीचे आमची यंत्रणा त्यांना मदत करत असते. त्यांचं नाव हुडकून बाबा कुठल्या वार्डात तुमचं नाव आहे आणि हे बघा ही तुमची स्लिप, तुमचं मतदान केंद्र कुठं आहे, हे देण्याचं काम आपलं हे प्रत्येक वेळेला निवडणुकाच्या तोंडावर होत असतं. लोकांना त्यावेळेला गरज असते म्हणून ती मदत करत असतो. मग ती मदत करत असताना आज या ठिकाणी काही विरोधी उमेदवार या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी उभं राहून लोकांना दमदाटीचा प्रयत्न केला, पण.